शिखांचे 10वे धर्मगुरू गोविंद सिंह यांचे पुत्र साहिबजादा फतेहसिंह आणि साहिबजादा जोरावर सिंह यांनी धर्मरक्षणासाठी लहान वयात बलिदान दिलं. त्यांची अन्यायाविरुद्ध लढण्याची वृत्ती, शौर्य आणि बलिदान यातून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. Kolhapur आतील नेहरू नगर इथल्या नेहरू विद्या मंदिरमध्ये वीर बाल दिनानिमित्त आयोजित निबंध स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. Kolhapur आतील नेहरू नगर इथल्या विद्यालयामध्ये वीर बाल दिवस साजरा झाला. त्यानिमित्त शाळेत निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये लहान गटात 245 तर मोठ्या गटात 170 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत एकाहून एक सरस निबंध लिहिले. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात आता आपल्याला बलिदान किंवा युद्ध करण्याची गरज नाही, तर आपला अभ्यास वेळेत करणं, खेळांमध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवणं, संस्कार अंगी बिंबवणं म्हणजेच आपलं देशकार्य आहे, असं प्रतिपादन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी साळुंखे, सुधीर देसाई, सयाजी आळवेकर, संजय पाटील, विठ्ठल दुर्गुळे यांच्यासह शिक्षकवृंद, विद्यार्थी, सेवक, पालक उपस्थित होते.